कंटिन्युअसली प्रत्येक देशाचे दोन दोन, काही वेळा सात जण त्या स्पेस स्टेशनमध्ये जाऊन राहतात. म्हणजे एक तुकडी परत आली की दुसरी तुकडी त्या ठिकाणी कंटिन्यू राहत असते आणि त्या ठिकाणचं कामकाज बघत असते. पण परवा त्या ठिकाणी ते राहिल्यानंतर मागच्या वर्षी त्या यानामध्ये बिघाड झाल्यामुळे तिथं सगळा घोळ झाला आणि ते पाठवू शकले नाही. आणि त्यामुळं कंटिन्युअसली नऊ महिने, म्हणजे नऊ महिन्याचा अर्थ तिथले जे दिवस आहेत ते दोनशे शहाऐंशी ते दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवस आहेत. मग तिथं राहिल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम झाले असेल का? तर नक्कीच झाले. कारण आपण पृथ्वीवर राहत असताना आपल्या इथं जमिनीवर ज्यावेळेस चालतो त्यावेळेस चालताना गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आपले जे स्नायू पेशी आहेत त्या स्नायू पेशी काय करतात, ॲक्टिव्ह राहतात आणि त्यामुळे आपली बॉडी चांगल्या पद्धतीने वर्किंग राहते. पण त्या अंतराळात प्रॉब्लेम काय आहे, त्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण शक्तीच नाही आहे. तुम्ही बघितलं असेल ते तरंगतात त्या ठिकाणी, त्यामुळं त्यांचे शरीर किंवा त्यांचे जे पाय आहेत ते घर्षण थांबलेलं आहे. मग आता नेमके ते अडकले कसे, काय आहे नेमकं तिथे, याच्याबद्दल थोडीशी माहिती आपल्याला पाहिजे. जवळजवळ.